हे 3.5 ना?
हा, हे दोन्ही 4.5 वाले, हे पण 4.5 वाले.
4.5. हे समोरचे?
कोटा नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत नवीन दुकानामध्ये नवीन Gauri Mukhavte पाहण्यासाठी. चला तर मग, आणि Gauri बॉडीज पण पाहणार आहोत. हां, आणखी एक, आज माझे मम्मी पप्पा पण येणार आहेत, तर त्यांना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच, कारण की त्यांनासुद्धा Gauri बॉडीज घ्यायच्या आहेत यावर्षी. पहिल्या आहेत पण त्या चेंज करायच्यात. तर कोणत्या दुकानातून आणि कोणत्या बॉडीज त्यांना पसंत पडतायत तर ते आता तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघाच. चला तर मग, पुण्यात Gauri Mukhavte घ्यायचे म्हणजे तुळशीबागेतच. तर इथे तुळशीबागेतला Ganpati bappa च्या इथून आपण उजव्या हाताने आतमध्ये गेल्यानंतर एक दुकान आहे. तिकडे आम्ही 8 दिवसापूर्वी Gauri मुखवट्यांची आणि Gauri बॉडीजची चौकशी केली होती. तर ती कशी केली होती हे बघा.
हे 3.5 ना?
हा, हे दोन्ही 4.5 वाले, हे पण 4.5 वाले.
4.5. हे समोरचे?
कोटा नाही, अख्खा सेट घेतला तर 5,500 रुपयाला.
हा,
आत्ता बुकिंग रेट चाललाय, आज दुकान लागलेलं नाही आपलं.
लागलेलं नाही. ओके.
प्रॉपर लागेल तर 6,500 रुपये रेट होईल चारचा सेटचा. चारचा सेट हवा असेल आत्ता 5,100ला बुकिंग रेट मध्ये.
हा, ओके. महिना जुलै चालू आहे, तुम्हाला पाहिजे तर बुक करू शकता यांच्याकडे. यांच्या दुकानाचं नाव इथं आहे, वंदना लेडीज टेलर स्पेशलिस्टच्या समोर. आणि यांच्याकडे बोड्या वगैरे पण असतात.
त्यानंतर जुलै महिन्यात त्यांचं दुकान पूर्ण लावल्यानंतर आम्ही तिकडे गेलो होतो.
पाहिजे.
तर तिकडे खूप छान मुखवट्यांच्या व्हरायटीज होत्या. हाफ बॉडी, फुल बॉडी, बाळाच्या हाफ बॉडीसुद्धा यांच्याकडे मिळते.
सो आम्ही आहे तुळशी बागेत. आता मम्मी पप्पांना घ्यायला चालले. कुठे थांबले? इथे थांबले. चला इकडं. पाय पडले का तुम्ही? चला आपण मम्मी मध्ये गेले, बॉडी बघतोय.
त्यांच्या शॉपच्या आतमध्ये गेल्यावरती बाहेर जे मुखवटे लावलेले आहेत त्यांचा पूर्ण स्टॉक त्यांनी आतमध्ये असा लावलेला आहे. तुम्ही तिकडे गेल्यानंतर इथून तुम्ही तुमच्या आवडीचे मुखवटे हे चॉईस करू शकता. खूप छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तुम्ही तिकडे गेल्यानंतर नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ मी खरंच खूप उशिरा पोस्ट करते आहे, पण जर तुम्हाला पुढच्या वर्षी Gauri घ्यायच्या असेल तर यांच्याकडे नक्की व्हिजिट करा. थोडं उशिरा यांचं दुकान लावतात, पण Gauri Mukhavte हे सुरेख असतात. आम्ही लहान असल्यापासून याच दुकानातून माझी मम्मी तरी Gauri Mukhavte घेते, म्हणून पहिला प्रेफरन्स आम्ही ह्या दुकानाला दिला होता.
लावा मुखवटे का आले.
बाबू हात नको लावा.
आणि काकीला फोटो काढून दाखवलं लगेच.
ते कपाळाचं पडेल.
हो, काय सुंदर
हां.
काकूला फोटो काढून.
मम्मी, पप्पा, मी, माझा भाऊ मयूर आणि त्याची बायको श्रुती आणि त्याची मुलगी मनू आमची, आम्ही एवढे सगळे गेलो होतो Gauri Mukhavte घेण्यासाठी. Gauri बॉडी घेण्यासाठी गेलो होतो तर काकीच्या पण पसंतीने Gauri बॉडी घ्यायच्या म्हणून इकडून काकीला व्हिडिओ कॉल केला होता आणि व्हिडिओ कॉलवरती चॉईस चालू होती की कोणती Gauri घ्यायची आहे म्हणून. म्हणजे किरीटवाला मुखवटा घ्यायचा का विदाऊट किरीटवाला घ्यायचा, खळीवाला घ्यायचा की विदाऊट खळीवाला घ्यायचा, हे सगळं डिस्कशन चालू होतं त्यांचं व्हिडिओ कॉलवरती. आणि या दुकानामध्ये इतकी गर्दी होती बाहेर की एक एक माणूस आत येऊन आम्ही बघत होतो मुखवटे. यांच्याकडे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या हाफ बॉडी मिळतात गौराईंचे, अर्ध शरीर आपण म्हणू शकतो. तर फुल बॉडी पण आहेत, हाफ बॉडी पण आहे त्यांच्याकडे. आणि बाळाची हाफ बॉडी मिळेल का मला एक कमेंट आली होती, तर या दुकानामध्ये बाळाच्या हाफ बॉडी मिळते आहे. इथे तुम्ही बघत असाल कोपऱ्यामध्ये. तर तुम्हाला जर हाफ बॉडी घ्यायची असेल तर Gauri बसायला अजून बराच टाईम आहे, एक 10 दिवस आहेत, तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा. पावलांचे पण इकडे ऑप्शन्स आहेत.
तर इथून आम्ही फायनली Gauri बॉडीज घेतलेल्या आहेत. खूप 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 रिझनेबल कॉस्टमध्ये मिळाल्यात. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. Gauri मुखवट्यांमध्ये बरेचसे प्रकार आहेत. खळी मुखवटा तुम्हाला इकडे खूप रिझनेबल कॉस्टमध्ये मिळेल, खूप रिझनेबल कॉस्टमध्ये.
Gauri बॉडीजचं सिलेक्शन झालं, त्यानंतर Gauri Mukhavte आम्ही हे चॉईस केले, बाळाचे मुखवटे घेतले आणि त्यानंतर यांनी इथे आमचे मुखवटे जे आम्ही चॉईस केले होते ते काढून ठेवले. मग मम्मीने आम्ही सगळ्यांनी इथे त्या मुखवट्यांची पूजा केली, सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे वाहून. आणि मेन म्हणजे मम्मी म्हणत होती की आपण तुला पण इथे फुल बॉडीज घेऊया, तुझ्या गौराईंचे जे हाफ बॉडीज आहेत तर ते आपण चेंज करू ह्या वर्षी, कारण की मी आणि मम्मीने सेम वर्षी इथून घेतल्या होत्या Gauri बॉडीज, म्हणजे ज्या माझ्याकडे आहेत त्या मम्मीनेच घेऊन दिलेल्या आहेत पहिल्या. तर आता मम्मी म्हणत होती की त्या आपण चेंज करूया सोबतच, मी तुला त्या घेऊन देते फुल बॉडीज, तू यावर्षी फुल बॉडीज बसव गौरीच्या. तर मी स्वतःहूनच नको म्हणाले की नको मला लगेच, कारण की घरात जागा नाही आहे एवढी, घर छोटं आहे माझं, त्यामुळे मग त्यानंतर ठेवायला पण मला जमलं पाहिजे, त्यामुळे मी नको म्हणाले. तर त्यामुळे मग ह्या वर्षी पण माझ्याकडे हाफ बॉडीज असतील, पण मम्मीकडे फुल बॉडीज येणार आहेत, म्हणजे आता बसवणार आहेत ते, तर मग त्यांच्या गौरीचं मी व्हिडिओ नक्की पोस्ट करेल. आता पूजा तर इथे झाली, मम्मीने पूजा केली इथे. आता माझी भाऊज आहे, माझ्या भावाची बायको, ती पूजा करते. म्हणजे हळदी कुंकू त्यांना देऊन, मानपान देऊन आम्ही त्यांना घरी घेऊन चाललो आहे. आणि सगळे खूप खुश होतो आम्ही की हां इतके छान मुखवटे आम्हाला मिळाले. आणि पटकन म्हणजे जास्त वेळ नाही लागला, मम्मी पप्पांना खूप कमी वेळ होता, तरी त्यातनं वेळात वेळ काढून त्यांच्या जो काही बिझनेस आहे त्यातनं वेळ काढून ते इकडे आले होते. मी पण त्यांच्यासाठी वेळात वेळ काढून गेले होते, कारण की ऑफिस त्यानंतर जी एक सुट्टी मिळते त्या सुट्टीमध्ये मला वेळ काढून जावं लागतं त्यांच्यासाठी.
तर मग मी पण गेले होते, कारण की मी बरंच मार्केट फिरलेली आहे, मी बऱ्याच ठिकाणी मुखवटे बघितलेले आहेत. मला म्हणजे इतके मी मुखवटे माझ्या नजरेखालून गेलेले आहेत की मी पटकन चॉईस करू शकते कुठलाही दुकानात गेल्यावरती मुखवटे. त्यासाठी मग त्यांनी मला बोलवलेलं आणि मग आम्ही सगळ्यांच्या निवडीने आवडीने आम्ही हे मुखवटे चॉईस केले. आणि मेन म्हणजे कसं आहे की आपण देवाला निवडत नाही, देव आपल्याला निवडतो. आपण कोण ना देवाला निवडणार आहे, देव आपल्याला निवडतो की मी येणार आहे तुमच्या घरी. आणि असं करून इथे गौरी मुखवटे आम्ही आता आज ह्या दुकानातून घेऊन चाललेलो आहोत. आणि मी बऱ्याच दुकानांचे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. तर तुम्ही म्हणता तुम्ही या दुकानाचे व्हिडिओ केले, त्या दुकानाचे व्हिडिओ केले, तुम्ही तिथून का नाही घेतले? तर असं काही नाही आहे, आपल्याला देव निवडतो आणि तिथून आपण देवाला घरी आणतो. आणि इथे मी यूट्यूबर आहे म्हणून डिस्काउंट मिळालेला नाही आहे, पण जी काही कॉस्ट आहे ती एकदम रिझनेबल कॉस्ट आम्हाला मिळाली आहे. आणि मी अजिबात बार्गेनिंग केली नाही की मी यूट्यूबर आहे आणि मी तुमचा व्हिडिओ पोस्ट करणार आहे वगैरे वगैरे आणि तुम्ही मला डिस्काउंट द्या छान, असं काही नाही आहे. सगळ्यांना सारखीच प्राईस. तर तुम्ही जर अजूनही गौरी मुखवटे घेतले नसतील तर इथे नक्की व्हिजिट करा. कितीही घाई गडबड असू द्यात तरी इथे ते खूप छान प्रकारे तुम्हाला अटेंड करतात, चांगली सर्व्हिस देतात. तर त्यांच्याकडनं गौरी मुखवटे तुम्ही नक्की घेऊन या. खूप छान प्राईजमध्ये मला यांनी गौरी मुखवटे दिलेले आहेत. तर इथे गौरी मुखवटे घेतले आणि ते पॅक करून आता घरी घेऊन गेलेलो आहोत आम्ही. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते, पण शेवट बघा व्हिडिओचा कसा झाला आहे. तुळशी बागेमध्ये गर्दी नव्हती त्यावेळेस, त्यामुळे मी असा छान व्हिडिओ शूट करू शकले.
हां हां, परत येऊ आपण इथं, जसं वेळ मिळेल तसं.
आम्हाला काही घ्यायचंय काय?
असं यांनी इथून सगळं सामान घेतलंय. जावा की आता, बाय. जावा सगळे हे लोक एवढ्या निवांत मला. हा झाला. असं इथून गौरी मुखवटे घेतले. मला आता हे लागलं असतं, मी पाहिलंच नाही. ठीक आहे, इथून गौरी मुखवटे घेतले, आता मी पुढचे शूट करायला चालली आहे. चलो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.